हा,
पॅंथर आर्मी स्वराज क्रांती सेनेचा, पॅंथर आर्मी स्वराज क्रांती सेनेच्या विविध मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. पॅंथर आर्मी स्वराज क्रांतीच्या विविध मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. भूमिहीनांना जमीन मिळालीच पाहिजे. भूमिहीनांना जमीन मिळालीच पाहिजे. दादासाहेब गायकवाड योजनेतल्या जाचक अटी रद्द झाल्याच पाहिजे. दादासाहेब गायकवाड योजनेतल्या जाचक अटी रद्द झाल्या पाहिजे.
तर नक्कीच आपण थोडक्यात जाणून घेतोय अधिवेशनाचा पहिला दिवस आणि आज आझाद मैदान इथे गजबजलेलं आहे आणि प्रत्येक आंदोलक आपल्या आपल्या प्रकारे आंदोलन उपोषण करतायत आपल्या मागण्या संदर्भात. तर आपल्याबरोबर पॅंथर आर्मीचे लोक आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय मागणी आहे प्रमुख आपली आणि आपण आज इथे आझाद मैदान इथे आहात, काय सांगाल?
या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या प्रसंगी अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय यांच्या ज्या काय सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, त्याचबरोबर ही जी काय सामाजिक नाकेबंदी या सरकारने केलेली आहे, या नाकेबंदीच्या विरोधात या ठिकाणी आपण हल्लाबोल मोर्चा या ठिकाणी करतो. आमची प्रामुख्याने मागणी आहे की जे भूमिहीन समाज आहे, जो भूमिहीन जे लोक आहेत यांच्यासाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजना आहे. त्या योजनेमध्ये असंख्य अशा जाचक अटी आहेत. त्याच्यामधली पहिली अट आहे की जमिनीची कमाल मर्यादा. जमिनीची कमाल मर्यादा अशी आहे की बागायत जमिनीकरता आठ लाख रुपये आणि जिरायत जमिनीकरता पाच लाख रुपये. ही जी अट आहे ही भयानक अट, ही जाचक अट आहे. ही जर अट रद्द केली आणि बाजारभावानुसार जर या भूमिहीनांना जमिनी दिल्या तर महाराष्ट्रातले लाखो लोक जमीनदार होऊ शकतात आणि त्यांच्या घरामध्ये सुखाची पंक्ती या ठिकाणी पेटू शकते. पण हे जे सरकार आहे हे सरकार या ठिकाणी योजनाची खैरात करते आणि दुसऱ्या साईडला योजना मिळू नये ह्यासाठी कुटील कारस्थान करते. सन दोन हजार तेरा पासून आम्ही हे भूमिहीनांचं आंदोलन या ठिकाणी आम्ही सातत्याने करत असतो. आमच्या मागण्यांसाठी आम्ही आंदोलन करतो, पण हे गेंड्याच्या कातडीचं सरकार या भूमिहीनांना न्याय देण्यासाठी अतिशय कटिबद्ध नाही आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी हल्लाबोल आंदोलन अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या या पहिल्याच दिवशी तीन मार्चला आपण करत आहोत.
एकंदरीत किती लोक आहेत आपल्या बरोबर जुळलेले आहेत आणि या गोष्टीपासून वंचित आहेत?
महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर मोठ्या पद्धतीनं भूमिहीन शेतमजूर आहेत. साधारणपणे संपूर्ण भारताचं जर आकडेवारी जर बघितली तर ते जवळजवळ साठ टक्केच्या आसपास भूमिहीन लोक राहतात. महाराष्ट्रामध्ये पण तीच पद्धतीच आहेत, पण त्याच्यामध्ये दारिद्र्यरेषेची अट टाकलेली आहे. त्याच्यामध्ये विशिष्ट पद्धतीच्या जातींनाच भूमिहीन दाखला दिला जातो किंवा त्याच जमिनी त्याच लोकांना जमिनी दिल्या जातात. आमची अशी मागणी आहे, महाराष्ट्रातल्या तमाम भूमिहीनांना पाच एकर जमीन मिळाली पाहिजे. विविध जाती धर्मामध्ये तुम्ही जसं महामंडळ काढले तसं भूमिहीनांच्या भूमिहीन हीच जात धरून त्या लोकांना तुम्ही त्या ठिकाणी महामंडळाची स्थापना करून त्यांना पाच ते पन्नास लाखापर्यंत कर्ज या ठिकाणी मोफतमध्ये देण्यात यावं. जसं तुम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, या मांड महामंडळाला व्याज अनुदान योजना केलेली आहे, त्याच धर्तीवर भूमिहीन समाजातल्या लोकांना या ठिकाणी महामंडळाची स्थापना करून पाच ते पन्नास लाखाचं बिनव्याजी कर्ज या राज्य सरकारनं देऊन भूमिहीनाचा प्रश्न त्यांनी सोडवला पाहिजे.
काय वाटतंय, मागण्या पूर्ण होतील का?
अ, मला असं वाटतंय की होतील, कारण काय ते साहेबांनी पहिले बी खूप आंदोलन केलेले आहे. आता वेळ आलेली आहे की व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला?
व्हायला पाहिजे. आंदोलन आम्ही करतोय, आमचा प्रयत्न चालू आहे. नाही झालं तर आम्ही अ, मोठं आंदोलन घेऊ.
हा, चर्चेला बोलवलंय का?
जंतर मंतरवरती आम्ही जाऊ.
या ठिकाणी जे काय इथली व्यवस्था आहे त्या व्यवस्थेनं आपल्याला सकाळी येऊन आमचे तीन प्रतीमध्ये निवेदन घेतले, त्याच्यामध्ये आपण मुख्यमंत्री साहेबांची, सामाजिक न्याय विभागाची आणि सामाजिक न्याय विभागाच्या प्रधान सचिवाची भेट घ्यावी, जी घडवून आणावी अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी आतमध्ये त्या पद्धतीचं पत्रावर केलेलं आहे.
काय वाटतंय, सकारात्मक चर्चा होईल आता तरी?
सकाळ आमची आशा आहे की या राज्य सरकारनं भूमिहीनांना आणि तत्सम सगळ्या मागासवर्गीयांना न्याय द्यावा अशी आमची आशा आहे.
पुढची भूमिका काय असेल जर मागणी पूर्ण झाली नाही?
तर आम्ही जर या आंदोलनामध्ये जर आमची दखल घेतली गेली नाही तर आम्ही प्रत्येक जिल्हा पातळीवर, प्रत्येक तालुका पातळीवर आणि ग्रामपंचायतच्या तलाठी कार्यालयासमोर अशा पद्धतीचं आपण आंदोलन करून एकाच वेळेला आम्ही चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देतो.
नक्की. तर आपण बघितलं की इथे ज्या प्रकारे आपल्या मागण्यांसंदर्भात आज पहिला दिवस आहे आज विधिमंडळातला, तर कशा प्रकारे चर्चा होते आणि कुठेतरी योग्य तो न्याय भेटतो का ह्याकडेच आता सध्या पाहणं महत्त्वाचं आहे. तर नक्कीच आपल्याला या संदर्भात काय वाटतंय तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news.